नमस्कार कृषी मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्वाची बातमी आणि आनंदाची बातमी पीक विम्याचे एकवीसशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार राज्य सरकार या दोन दिवसांत देणार हप्ता शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाट पाहत आहेत राज्य सरकारने आपला पहिला हप्ता थकविल्याने बावीस जिल्ह्यांमधील जवळपास एकवीसशे साठ कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत मिळणाऱ्या भरपाईचा समावेश आहे राज्य सरकार विमा कंपन्यांना आपला सातशे कोटींचा पहिला हप्ता दोन दिवसांमध्ये देणार आहे कंपन्यांना विमा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल असे कृषी विभागाने म्हटले आहे खरीप दोन हजार चोवीस मध्ये पिकांचे नुकसान झाले होते शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले काही ठिकाणी नुकसान वाईट स्प्रेडमध्ये गेले आहे राज्यातील चोपन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर करण्यात आली मात्र राज्य सरकारने आपल्या विम्याचा हप्ता विमा कंपन्यांना दिला नाही त्यामुळे विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळू शकलेली नाही कोणत्या राज्यातील किती शेतकऱ्यांना विमा भरपाई द्यायची याचा आकडा विमा कंपन्या आणि कृषी विभागाकडे आहे पेरणी न होणे स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत मिळण्यासाठी राज्य सरकारने आपला पहिला हप्ता देणे आवश्यक आहे राज्याला जवळपास सातशे कोटींचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना द्यावा लागणार आहे राज्य सरकारने विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल राज्य सरकार दोन दिवसांमध्ये विमा हप्ता देणार आहे असे कृषी विभागाने सांगितले तसेच काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक विमा कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळेल स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत या बाबींमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे यात धुळे नंदुरबार पुणे सांगली कोल्हापूर छत्रपती संभाजीनगर जालना बीड धाराशिव नांदेड परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती अकोला वाशिम यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे या बावीत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून चौदाशे पंचावन्न कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे त्यापैकी शहाण्णव कोटी रुपयांचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून सातशे पाच कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही बाबींपैकी एकाच बाबीमधून भरपाई मंजूर करण्यात आली सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत या बाबींमधून भरपाई मिळणार आहे काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक विमा कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे तर ही होती आजची बातमी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका अशाच बातम्या लवकरात लवकर बघण्यासाठी धन्यवाद